प्रकाशा-डांबरखेडा मार्गावर वाहतूक कोंडी, अडथळ्यांची उंची वाढवण्याची मागणी. प्रकाशा ते डांबरखेडा दरम्यान सुरू असलेल्या पुलाच्या बांधकामामुळे संबंधित रस्ता अवजड वाहनांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. बांधकाम विभागाच्या वतीने अवजड वाहनांना प्रतिबंध करण्यासाठी सुमारे दहा फूट उंचीचे लोखंडी आडवे रॉड उभारण्यात आले आहेत. मात्र या अडथळ्यांमुळे केवळ अवजडच नव्हे तर लहान वाहनांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. काही लहान मालवाहन मालवाहू वाहने किरकोळ सामान घेऊन जात असताना किंवा प्रवासी वाहने प्रवासी घेऊन जात असताना अडथळ्यामुळे मार्ग कट काढणे कठीण होत आहे. परिणामी या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत असून अनेकदा वाहतूक ठप्प होत आहे. सध्या महाशिवरात्रीनिमित्त आदिवासी बांधवांचे कुलदैवत असलेल्या याहामुगी मातेचा मातेची यात्रा भरत आहे. यात्रेनिमित्त तसेच विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे मोठ्या प्रमाणात भाविक प्रवास करत आहे. त्यामुळे या मार्गावर वाहनांची संख्या लक्षणीय वाढली आहे. अडथळ्यांमुळे वाहने अडकून पडत असून भाविकांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. यामुळे नागरिकात नाराजी व्यक्त होत आहे. या समस्येबाबत तत्काळ पावले उचलणे गरजेचे आहे. सदर अडथळ्यांमध्ये सुधारणा करण्याची विनंती स्थानिक लोकप्रतिनिधीकडे केली आहे. अवजड वाहनांवर नियंत्रण ठेवत असताना लहान वाहनांना सुलभ मार्ग मिळावा यासाठी अडथळ्याची उंची वाढवून योग्य नियोजन करण्याची शिफारस त्यांनी केली आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.